हाय हॅलो सगळ्यांना, भावना बहिणो, काय चाललंय? झाला करायची चहा पाणी? आ जरा जरा तुमच्या संगीताचा पण झालाय चहा पाणी. मस्तपैकी आलेला आहे मी इकडं. वातावरण पाक झाले. ढग पहा कसे आले, ढग आहे का? कसे ढग आलेत ना, हे बघ आहे का. मी इकडे आले मस्तपैकी, म्हणलं चला दोन चार व्हिडिओ काढत. आणि खरं सांगू काय, मला इथं अशी याची आठवण आली चहाची. मस्तपैकी असं चाय गरमागरम आणि तोस आहे ना बरं, किती छान लागल ना खायला. भावंड बहिण, खरे का खोटे सांगा मला. तर असं मस्तपैकी आहे ना, असं एक एक मस्तपैकी असं इथं बसावात आणि चुल्हा पेटावत आणि चाय करावात. नाही तर मग घरून पण आणला तर ठीक आहे, काय नाही बात, पण इथं चुसक्या घेत मस्त हा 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 चाय प्यावा. किती भारी वातावरण आहे बघ, बघ कसं वातावरण झालंय का. पाऊस जर पडायला ना पळता पण नाही येणार आहे, खरी गोष्ट सांगायला मी तुम्हाला. एवढं म्हणजे एवढं, हा हा हा, एक नंबर झाले वातावरण भावना बहिण. पण हे बघा आभाळ कसं आलंय बघा, काळं भोर झालंय, काळं भोर, एकदम काळं भोर झालंय बघा. मी आले रुसून आले, मी खरी गोष्ट सांगते तुम्हाला, मी आज खरंच रुसून आले, खरी गोष्ट सांगायली. लय वैताग आला हो हे जीवनाचा, लय वैताग आला लय. काय आपण कोणासाठी कितीही करा, कोणासाठी कितीही काही करा, काही नाही फायदा. खरं सांगायला.
तुम्हाला कधी प्रेम झालंय का हो? भावांनो बहिणींनो, मला आज तुम्हाला एक बात विचारायची की तुम्ही कधी खरं प्रेम केलंय का कोणावर? पण इथं खऱ्या प्रेमाची आहे ना, या खोट्या जगामध्ये शून्यही किंमत नाही, काहीच नाही. इथं ते प्रेम पाहिजे लोकाला, नाही का? खोटं. खऱ्या प्रेमाची इथं शून्याचीही किंमत नाही, काहीच नाही. आणि काय सांगू, सगळंच प्रेम करतात ह्या जगामध्ये, असं काय नाही, कोण सगळेच करतात. मी पण केलं होतं, पण साल्याने धोका दिला हो मला. निभीत कोणीच नाही, फक्त टाइमपास करतात. पण त्या टाइमपासमध्ये समोरच्याची जिंदगी किती बरबाद होती, होती का नाही? एक विचार करण्याची गोष्ट भावांनो बहिणींनो, समोरच्याची जिंदगीचं वाटोळं होतंय. आणि पहिलं प्रेम माणूस कधीच विसरू शकत नाही, कधीच नाही. जिंदगी माणसाची बरबाद होऊन जाते बघा. नका करू ना रे कोणासोबत, कशाला करताय असं होय? कशाला कोणाच्या जिंदगीचं वाटोळं करताय? त्याला पहिले स्वप्न दाखवताय, मग नंतर त्याला त्याच्या हालवर सोडून देताय. मी इथं आज मला माझी रिअल जिंदगी सांगायला मला नाही भीती वाटत, खरी नाही वाटत आहे. मी जे आहे ते आहे आणि खुलेआम आहे. आणि हो, संगीता गायकवाड ही खुली किताब आहे, खुली किताब. जाऊ दे आता, कसं आहे माहिती का, पाऊल म्हणून म्हणते प्रेम वगैरे काहीच नसते, सगळ्या खोट्या बातात हे. फक्त आणि फक्त आपल्या करिअरकडे लक्ष द्या भावांनो बहिणींनो, करिअरकडं. मुलगा असो मुलगी असो, फक्त आणि फक्त करिअर. ह्या सगळ्या फालतू गोष्टीत पडू नका, कारण की इथं फक्त आणि फक्त तुम्हाला येड्यात काढलेलं राहते, काही नाही. तुमची जिंदगीची वाट लावल्या जाते, मग नंतर सोडून दिले जाते. त्याच्यामुळं पहिलं आहे ना आपली करिअर करा, या फालतू गोष्टी करीत बसू नका.
चला टाका मग एक एक कमेंट. लव you सगळ्यांना. पाऊस आलाय बघा किती. बघा किती पाऊस आलाय. लय पाऊस आलाय. आणि हो, मी आज एकटीच आहे बरं का. मी एकटीच आली आज. माझं मन आज मला राग आला होता लई. वाटलं चला एकटं जावं मस्त. लव you सगळ्यांना. बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.